ज्या धनदांडग्यांनी ह्या raigad जिल्ह्यामध्ये जमिनी घेतल्या त्याच्यावरती eco sensitive zone लागलाय का, हाही एक प्रश्न आहे. raigadच्या जनतेने निवडून दिलेल्या खासदार सन्माननीय suniltatkare साहेब यांच्या षडयंत्रानं हा eco sensitive zone लागलाय असं माझं मत आहे. धनदांडग्यांच्या तिजोऱ्या भरायच्या, त्यांचे उद्योगधंदे, त्यांचे रासायनिक फॅक्टऱ्या, त्यातून होणारं प्रदूषण याच्यावर कोणताही उपाययोजना न राबवता गरीब शेतकऱ्यांच्या शेतजमिनीवरती eco sensitive zone जर तुम्हाला लावायचाच आहे तर मग खासदार साहेबांनी आपल्या स्वतःच्या जमिनीवर सुद्धा eco sensitive zone लावलाय का? raigad जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या जमिनीला eco sensitive zone लावण्यात आलेला आहे. हे षडयंत्र आहे आणि ते षडयंत्र raigadच्या जनतेने निवडून दिलेल्या खासदार सन्माननीय suniltatkare साहेब यांच्या षडयंत्रानं हा eco sensitive zone लागलाय असं माझं मत आहे. धनदांडग्यांच्या तिजोऱ्या भरायच्या, त्यांचे उद्योगधंदे, त्यांचे रासायनिक फॅक्टऱ्या, त्यातून होणारं प्रदूषण याच्यावर कोणताही उपाययोजना न राबवता गरीब शेतकऱ्यांच्या शेतजमिनीवरती eco sensitive zone जर तुम्हाला लावायचाच आहे तर मग खासदार साहेबांनी आपल्या स्वतःच्या जमिनीवर सुद्धा eco sensitive zone लावलाय का, हाही एक प्रश्न निर्माण होतो आहे. ज्या धनदांडग्यांनी ह्या raigad जिल्ह्यामध्ये जमिनी घेतल्या त्याच्यावरती eco sensitive zone लागलाय का, हाही एक प्रश्न आहे. म्हणून करता जर हे eco sensitive zone लावणार असतील तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आणि यांचं हे षडयंत्र आम्ही चालू देणार नाही. आम्ही रस्त्यावर उतरू, आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत, आम्ही शेतकऱ्यांच्या जमिनीला धक्का लागू देणार नाही. आणि यांना जर कोणत्या प्रकारचा eco sensitive zone असेल किंवा अन्य झोन लावायचा असेल तर सरकारने आधी शेतकऱ्यांना 50 लाख प्रति एकरी हा मोबदला द्यावा आणि मग विकत घेतलेल्या जमिनीवर सरकारने वाटेल तो झोन लावावा. शेतकऱ्यावरती ही जबरदस्ती कशासाठी आहे? शेतकऱ्यांच्या जमिनीचा शून्य भाव तयार करायचा आणि नंतर ते धनाढ्यांच्या घशात घालायच्या, हे आम्ही कदापि होऊ देणार नाही.
केंद्रीय पर्यावरण विभागाने पश्चिम घाट विकासासंदर्भामध्ये 31 जुलै 2024 रोजी अधिसूचना प्रसिद्ध केलेली आहे. ही अधिसूचना लोकांच्या हरकती मागवण्यासाठी आम्ही प्रत्येक गावामध्ये प्रसिद्ध केलेली आहे. त्यामध्ये हरकती आम्ही घेत आहोत आणि शासनाकडे पाठवत आहोत. यामध्ये प्रामुख्याने शेतकरी आणि स्थानिक रहिवासी यांना कोणतेही बाधा किंवा प्रतिबंध नाही आहेत असं साधारणपणे प्रथमदर्शनी दिसत आहे.
आपल्या किती एरियामध्ये कोणकोणत्या गावांना, म्हणजे किती संख्या आहे गावांची?
रोहा तालुक्यातली 86 गावं आहेत आणि सुधागड तालुक्यातली 33 गावं आहेत माझ्या उपविभागातली.